SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
MAVAL LOKSABHA मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारीवरून दिवसेंदिवस तिढा निर्माण होताना दिसत आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात सध्याचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे आहेत. शिवसेना वतीने श्रीरंग बारणे हेच मावळचे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित असताना पिंपरी चिंचवड शहरातील कामगार नेते यशवंत भोसले यांनी मावळ लोकसभा मतदारसंघावर दावा केला आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात अनेक मोठे उद्योग असून या मतदारसंघात कामगार वर्गही मोठा आहे. त्यामुळे श्रमिकांना प्रतिनिधित्व द्यावे, मावळची जागा भाजपने घ्यावी व मला उमेदवारी द्यावी अशी मागणी यशवंत भोसले यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केली.
एक भारतीय जनता पार्टीचा कामगार चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आज मी या ठिकाणी देशातल्या आणि राज्यातल्या श्रमिकांचा आवाज म्हणून ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेचा हेतूच हा आहे, संसदेमध्ये जे उमेदवार खासदार म्हणून आपण पाठवणार आहात ते जनतेचे प्रतिनिधी म्हणून पाठवणार आहात, सर्वसामान्यांचा आवाज म्हणून तो लोकसभेमध्ये जाणार आहे. सर्वसामान्य म्हणजे कोण, तर देशातला साठ टक्के श्रमिक आणि शेतकरी आहे, व्यापारी आहे, छोटे मोठे उद्योग करणारा आहे. त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी आम्ही आमचे प्रतिनिधी संसदेमध्ये पाठवणार आहोत. परंतु आज ज्यावेळेस माझ्यासारखा कार्यकर्ता संसदेमध्ये पाठवणारे प्रतिनिधींचे चेहरे पाहतो त्यावेळेस मला कुठं तो श्रमिकांचा प्रतिनिधी आहे, कामगार चळवळीमध्ये काम करणारा, शेतकरी चळवळीमध्ये काम करणारा, खरोच गोरगरिबामध्ये राबवणार, त्यांचे दुःख जाणणारा, त्यांच्या वेदना जाणणारा, अशांचा प्रतिनिधी कमी जाणवत आहे, प्रमाणात दिसत नाहीये. त्यामुळं भारतीय जनता पार्टी हा माझा पक्ष आहे. माझ्या पक्षाच्या सर्व नेत्यांना मी आवाहन करत आहे की मी पिंपरी चिंचवड शहरामधून, ही औद्योगिक नगरी आहे, या औद्योगिक नगरीमधून मावळ विधान लोकसभा मतदारसंघातून सहा विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास चार आमदार हे भारतीय जनता पार्टीशीच रिलेटेड आहेत. दोन थेट भारतीय जनता पार्टीचे आहेत, एक अपक्ष आहेत, त्यांनी अलायन्स आपल्या बरोबर आहे, दोन आपल्या बरोबर राष्ट्रवादीचे अलायन्स आहेत. माझी विनंती आहे, सहा पैकी पाच आमदार आपल्या पक्षाचे आहेत तर भारतीय जनता पार्टीलाच ही उमेदवारी द्यावी आणि ती उमेदवारी कामगारांचा प्रतिनिधी म्हणून यशवंतभाऊ भोसले अध्यक्ष राष्ट्रीय श्रमिक आघाडी म्हणून मी मागणी करत आहे. मी त्या पद्धतीचं पत्र माझे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, चंद्रशेखर बावनकुळे साहेब, पक्षाच्या विविध पदाधिकारी अमर साबळे साहेब या सर्वांना पाठवून दिलेलं आहे, शंकरराव जगतापांना दिलेलं आहे, त्यामुळे माझे बुट्टे पाटलांना दिलेलं आहे, रायगडचे जिल्हा अध्यक्ष आहेत कोळी साहेब त्यांना दिलेलं आहे. सर्वांना विनंती केलेली आहे की आपल्या पक्षाला तिकीट घ्यावं आणि प्रतिनिधी म्हणून आम्हाला त्या ठिकाणी संधी द्यावी. देशातल्या करोडो कामगारांना संदेश द्यावा की हा पक्ष श्रमिकांचा आहे आणि श्रमिकांच्या एका प्रतिनिधीला तरी संधी मिळालेली आहे असं त्या ठिकाणी संदेश जावा, यासाठी आजची पत्रकार परिषद आम्ही बोलवलेली आहे. आपल्या सर्वांनी या ठिकाणी येऊन सहकार्य केलं. माझी विनंती एकच आहे, आपल्या माध्यमातून आमचा संदेश हा पक्षापर्यंत जनतेपर्यंत जावा, कारण ज्या पद्धतीने दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशाची प्रगती होत असताना त्यामध्ये श्रमिकांचा सिंहाचा वाटा आहे. देश पातळीवर, जगाच्या पातळीवर भारत हा महासत्ता होत असताना माझा श्रमिक रात्रंदिवस कष्ट केलेला आहे. ज्यांचं मी प्रतिनिधित्व करतो त्यांना न्याय देण्यासाठी एका तरी प्रतिनिधीला श्रमिकांच्या लोकसभेमध्ये आपण संधी द्यावी अशी विनंती भारतीय जनता पार्टीकडे मी करत आहे. धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.